नवीन दुभाजकाचे चुकीचे संरेखन म्हापसा येथील दक्ष नागरिकांच्या लक्षात येताच ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवण्यात आले अधिकाऱ्यांना नवीन दुभाजकाचे काम चुकीचे असल्याचे लक्षात येतात त्यांनी हे काम थांबवले हाँ चेतन गोरगामकर ऑफ मापसा वॉर्ड नंबर इलेवेन आ एक रिस्पॉन्सिबल सीटिजन जान सकाळी पुढे साडेन जे हजार त्यांना पर्यंत हा डिव्हायडरचे काम चालू आहे असं दिसले की हो एका साईडीन केलेला हा कन्सर्न अथॉरिटी हायन फोन मारून पर्सनाक चॅरपर्सनाक आपले जेई जेईक पी डब्ल्यू डी रोड जेईक आपले पी आयक आप पी आय फ, फ ट्रॅफिक आपला आणि त्यांच्या सगळ्यांना हंगा आपोन त्यांच्यानी डिवायडर कोटाच्या समोर ह्या दुय मूर्ती हॉटेलाच्या हो समोर घालतो विचार तो एका साडीन हा त्यांच्यानी वीस सेंटीमीटर ह्या सायडीन सैडीन मातसो मात्र हे सैनिक घेतला आणि जो डिव्हायडर किंवा लॉंग असोट तांच्या दारापर्यंत वत असतो त्याच्या खाती ट्रॅफिक कंजेशन जाऊ शकता पुढे या आणि इंग स्कूल आहात मॉर्निंग स्कूल आहात आणि आफ्टरनून स्कूल आहात जे ट्रॅफिक कंजेशन त्याच्या खाती चढ जातले असले ते त्यांना सजेस्ट केले की आम्ही ते डिव्हायडर शॉर्ट करपाचो आणि डिव्हायडर आमचं ऑब्जेक्शन काय ना तो लॉंग हा ते मात्र शॉर्ट कर आता ते कन्सन चेन येऊन ओके म्हटलं आणि तिलेच काम चालू असं डिव्हायडर त्रिमूर्ती हॉटेलापर्यंतच जातो कोर्ट कोर्टाच्या दारापर्यंत जाऊच ना किया मुखार टर्न आता तो टर्न सेंट मेरी प्रायमरी हायस्कूल आणि सेंट मेरी हायस्कुलाकडे वयचा त्या खातलं कंसेशन जमतापर्यंत औरंगाबाद शॉर्ट डिव्हायडर घेणार आणि कन्सर्न ॲथॉरिटीन आमच्या ऐकलेले आहात सगळ्या ॲथॉरिटीक आता थँक्यू म्हटा स्पेशली टँक्यू म्हणतात पी आय ट्रॅफिक पी जे ट्रॅफिक आणि म्हणता म्युन्सिपलिटीच्या आणि पी डब्ल्यू डी रोडच्या आणि आता कॅरपर्सनाक म्हटा थँक्यू म्हणता की एका कॉला ती सगळी धावात आयली आणि सगळे एक्झॅमिन केले इन्स्पेक्ट केले आणि इन्स्पेक्ट केले के की डिवायडर घालपाक डिव्हायडर पण पहिली नोटीफाय कोणा गेलो डिवायडराची गरज असा म्हणून असा ना की ट्रॅफिकाचे आपलं इन्स्पेक्शन पहिली झालो अकॉर्डिंग जाय हा डिवायडर आणि हा सिग्नल असल्या म्हणून एक डिवायडर जाय पण लॉंग डिवायडर नका शॉर्ट डिवायडर जाय जो तितक्याच पुरती रसांग जाय तर बाकीचे ट्रॅफिकात अन अनकन्व्हिनियंट जाऊन पावना पण सायडीन पार्किंग असतं बोलायला कधी कन्व्हिनियंट ओके तुमका एक एक बरी खबर सांगू शकता इन द इन्स्ट्रक्शन ऑफ द हायकोर्ट आमच्या माप म्युन्सिपालिटी हांगा फुटपाथ बांधाची ठरलेली आहे ऑलमोस्ट हा सेक्रेटेरियन हा थोड्या दिवसांनी आमच्याकडे जातो दोन्ही साईडंनी फुटपाथ येता दोन्ही सायडीन दोन दोन टिचाराचे प्रोविजन करून फुटपाथ ठरलेली आहे आणि बाय हायकोर्ट ती फुटपाथ हा सुरू असली म्युन्सिपालिटी ती डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलपर्यंत वयतली कन्व्हिनियंट हा थिंक थिंक कन्व्हिनियंट ना जागो कोर्ट असल्या कारण जे पार्किंग जातात पण काय की नाही कोर्टाच्या एका लोकांनी रिक्वेस्ट करता कोर्टात एकटर आता म्युन्सिपलिटी सांगा की हा जे कोर्टाचे ऍडवोकेट कोर्टाच्या बाहेर जो गाडयो पार्क करतात तेच इनकनिनियंट करता आमच्या ट्रॅफिका स्लो जाऊन हा हा म्हणता की ट्रॅफिकाने व जो बेल्ट तो नो पार्किंग झोन म्हणून आयडेंटिफाय करून दिवपचं आम्हाला आम्ही पी आय ट्रॅफिकाकडे उलो की व नो पार्किंग झोन म्हणून आयडेंटिफाय करून सांगला करता म्हणून एक लॅटर इन्वर्ट जाऊन दिसे कॉन्सलर श्री कि किशोरी गावकर या वॉर्डान बरी ॲक्टिव असा आणि बऱ्यापैकी हंगा काम चाललेलं आहे त्याच्या इन्स्ट्रक्शनचे हे सगळे जाता बारस्तरी येथील पुरुमेतच्या बाजाराला ग्राहकांचा थंडा प्रतिसाद लागला कोकम सुके मासे हळसाणे अशे सर्व वस्तू गेल्या वर्षीच्या तुलनेत महागल्यानं ग्राहकांनी खरेदीसाठी पात फिरवली लोक कसे किती वरता गो च या बाजाराचे लोक वरता नुसते कसं किती हे असा सवय महाराग कसं असा पोरचो आणि अनुचो रेट मारा बांगडो कसो दिला आणि बाकीचे हेर खारी शंभर रुपये वाटे तू खच्यान येत आणिोड दोड्याारे आणि हे मग पुरुम बाजार में हो आणि लोक व्हरता खारी हय लोक कितें व्हरता चड प्रमाणान बांगडे व्हरता गालमो कसो घे आणि पुरुमेजाचा कसं वता फर्ला एकदम आणि लोक अजूनही साठो करता जो पहिली करतालो तसं अजूनही लोक कुरुमेतच हे करता पण आणि भाव कसो असा हाय असा म्हणजे लोकांक परवडपा हरप आणि मसाल्या बरोबर तू मिरसंगो विकता गावठी काजू ये काजू गोवा काय हे कसं आहे बाजार जाऊन आता आणि त्या दृष्टिकोनातल्या तुम्ही व्यापाऱ्यांची आणि ग्राहकांची कशी सोय केली असा आता त्याचा बाजार असा पोय तर त्याचा बाजार हे दोन वीक आता चालतात लास्ट वीक चालू हो वीक चालू आणि अशी आमकां जाणून येले ह्या पूर्वेतल्या बाजारात की ह्या फाटी सामकी सवाय सवय झाली आणि सोलां आनी आणि वाडलो आता तो कसो वाडलो आणि कित्याक वाडलो तो तितून तज्ञ हांव न्हू आणि हे बाजार या बाजारात आम्ही सगळ्यांना सुविधा दिवपाक आमची पंचायत सक्षम असा आणि हे नवे संकुलन झाल्या बाजारकारांक फायदो झाला समज पाऊस येयलो कितेंय येयलो जाल्यार प्रॉब्लेम जायना ऑटोमेटीक ऑटोमॅटिक शेडीून येता आणि या बाजारात सोय म्हटले टॉयलेटी जी केल्या बरे भाषे टॉयलेट असा आणि समज त्यांना आणि बारीक बारीक थोडी शेडी असतात त्यो सुद्धा आम्ही घालव सक्षम असा आणि आम मिनिस्टर आमच्या आम बरोबर असा समज वयर सकल जाता तो म्हणता आपल्याला कळत किती करुया पण लोकांक बाजार बरं जाय आणि इतकं वर्षाचा पारंपारीक बाजार तो बाजार असं चालू उरपूक जात हा आमचा प्रयत्न असतो सो so, एनी uh, कंप्लेन्स जो सोप्या काराची जीव किती कंप्लेंट्स बी असा तुमच्याकडे ना तशी आज अजूनपर्यंत कंप्लेन आणि एव्हरी वीक हावत बाजारात घेत किंवा हा हंगासर ते असल्यामुळे प्रत्येक बाजारात हा बाजार करून स्वतः माझ्या घरा घरा वरपासार बाजार गेला त्यांना हा एक नजर मारता म्हणजे कोणाला गैरसोय जाऊची नज कोणी बारीक सारी कंप्लेन असा आणि रोखीच एटेंड करता आणि रिझॉल् करता